तेवीस जून रोजी राज्यातील सर्व शाळांना सुरुवात झाली. अमरावती शहरातील सर्व मनपा, जिल्हा परिषदसह खाजगी शाळेला सुद्धा मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. सर्व विद्यार्थी नवीन गणवेश, नवीन पुस्तके, नवीन बॅग घेऊन शाळेत आनंदाच्या वातावरणात दाखल झाले. सकाळी शाळेची पहिली घंटा वाजताच विद्यार्थ्यांना किलबिलाटसह आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. अनेक शाळा शिक्षकांनी पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे आगळेवेगळे स्वागत केले. मीनाबाई गुजराती हायस्कूल येथे पर्यावरण प्रवेशोत्सव उपक्रम राबविण्यात आला. मुख्याध्यापिका अंजली देव यांच्या मार्गदर्शनात शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व सांगून त्यांचे स्वागत केले. तर अंबापेठ येथील मीनाबाई गुजराती हायस्कूलमध्ये देखील सकाळी आठ वाजताच्या ठोक्याला विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घेतला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने ओक्षवंत करीत पुष्प उधळून स्वागत करण्यात आले. स्वच्छतेचा मंत्र पटवून देण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना शाळेद्वारे रुमाल प्रदान करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांना रोपटे व रुमाल देऊन स्वच्छता व पर्यावरणाचा संदेश देण्यात आला. विद्यार्थ्यांनी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक केले. बाईट अंजली देव, मुख्याध्यापिका.
नमस्कार, मी अंजली भवानी शंकर देव, मुख्याध्यापिका, मणिबाई गुजराती हायस्कूल. आपणा सर्वांचे आजच्या या वर्ग पाचवीच्या प्रवेशोत्सवानिमित्त हार्दिक स्वागत करते. आमच्या मणिबाई गुजराती हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा पाचवीचा प्रवेशोत्सव साजरा झाला. पर्यावरणपूरक प्रवेशोत्सवासाठी आपण स्वच्छतेचा संदेश विद्यार्थ्यांना द्यावा याकरता हा रुमाल सगळ्या विद्यार्थ्यांना आपण स्वागतपर दिलेला आहे. विद्यार्थ्यांचं कुमकुम तिलक लावून स्वागत करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाचं वाटण, त्यासोबत प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने पर पर्यावरणपूरक केळी, पोषण आहारासोबतच आपण शाळेकडून त्यांना पोहेसुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्याचा पहिला दिवस हा त्याच्या जीवनामध्ये स्मरणीय राहावा याकरता आपण हे सगळं दी गुजराती एज्युकेशन सोसायटीचे माननीय अध्यक्ष सुरेशभाई राजा सर तथा समस्त कार्यकारिणी यांच्या मार्गदर्शनामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचा हा प्रवेशोत्सव अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना या निमित्ताने शैक्षणिक सत्राकरता खूप खूप शुभेच्छा देते. भारत माता की जय. धन्यवाद.